नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिजाऊ संघटनेच्या भिवंडी लोकसभेच्या कार्यकर्ता संवाद कार्यक्रमांमध्ये सांबरेनी केली सत्ताधारीवर जोरदार टीका. भिवंडी चाविंद्र येथे जिजाऊ संघटनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला असून सदर मेळाव्यात सेक्युलर पक्षाचे किरण चेन्नई, वरिष्ठ पत्रकार कैलास महापदी तसेच मोनिकाताई पानवे उपस्थित होत्या. या मार्गदर्शन करताना जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष तसेच भिवंडी लोकसभेचे उमेदवार निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अनेक समस्यांचा पाढा वाचला. शिक्षण, आरोग्य, रस्ते याबाबत नाव न घेता सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र लागले. शहापूर येथे शरद पवार यांच्या हस्ते ज्या रुग्णालयाचे भूमिपूजन झालं होतं, त्यानंतर येथील लोकप्रतिनिधींनी सदर रुग्णालयास अडथळा घालून रुग्णालय होऊ दिले नसल्याचा घनगती आरोप निलेश सांबरे यांनी केला आहे. वार्ताहर भिवंडी सिनियर रिपोर्टर शिवाजी राऊतची रिपोर्ट.
एखाद्या पोराचं नाव तरी विकास ठेवलं असतं तर आता माहीत पडलं असतं की विकास यांचा झाला, यांचा विकास झाला, यांच्या घरंदाराचा, फॅमिलीचा अख्खा विकास झाला आणि विकास यांनीच जन्माला घरात घातला, पण लोकांना 2 रुपये दिले नाहीत. उलट तुम्ही जर आमच्याकडे येत नसाल तर तुमच्यावर खोट्या केसेस करू. अर्ध जेल भरलं आधारवाडीचं. आपल्या खासदार साहेबांचा विक्रम हा गिनीज बुक मध्ये नोंदवला जाऊ शकतो. त्यांच्या बरोबर जे जे गेले नाहीत, ज्यांनी ज्यांनी त्यांना डेव्हलपला जमिनी दिल्या नाहीत, त्यांच्या त्यांच्यावर केसेस करून त्यांना जेलमध्ये.
आज भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये गेले 2-3 महिने मी सातत्याने फिरत असताना विविध समस्या बघितलेल्या आहेत. भिवंडीच्या इंदिरा गांधी रुग्णालयाची काय परिस्थिती बघितलेली आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये साधं डोळ्याची शस्त्रक्रिया करणारही रुग्णालय कुठेही नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपलं झडपोलीचं भगवान महादेव सांबरे रुग्णालय, त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घेतला पाहिजे. का अगदी पोटातल्या बाळाच्या सिझरपासून तर 100 वर्षाच्या बाबापर्यंत कॅन्सर जरी झाला तरी ते सुद्धा एकही रुपया न देता त्याला बरं करण्याचं काम आपली हॉस्पिटल करतं. त्याचबरोबर शिक्षणाबाबत भर दिला पाहिजे. आपण सुशिक्षित शिक्षण नसल्यामुळे आपल्याला कोणी पण येतो 5 वर्षामध्ये आणि फसवून निघून जातो आणि परत 5 वर्षभर आपण वाट बघत राहतो. त्यामुळे शिक्षणाबाबत प्रत्येकाने गांभीर्याने घेतलं पाहिजे. अशी शाळा करायची आहेत, परंतु आता लोकसभा राजकारणात पडल्यानंतर एकट्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये 25 CBSE शाळा येत्या 5 वर्षामध्ये स्थापन करण्यात येतील अशा प्रकारची घोषणा मी या प्रसंगी केलेली आहे. लोक प्रचंड खुश आहेत, कारण त्यांनी कधी लोकप्रतिनिधी असा जमिनीवर बघितला नव्हता. अगदी हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव बांधव जे ईदच्यासाठी मी गेले असल्याने माझ्याबरोबर होते आणि अगदी त्यांच्यावर बसून गेला, त्यांना आनंद द्विगुणित आनंद झालेले आहे आणि भिवंडी खूप आनंदित आहे का त्यांना एक जमिनीवर चालणारा लोकप्रतिनिधी मिळतोय जो कधीही कोणाची लूट केली नाही आणि करणार नाही. त्याचबरोबर भिवंडीच्या लूम्स बंद आहेत, त्याबाबत गांभीर्याने मी बघतोय का त्या लूम्स परत चालू झाल्या पाहिजेत, कापड उद्योग परत तेजीमध्ये आला पाहिजे.
याचं काम मी नक्कीच करेन. नाही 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 आम्ही माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांना त्यांना विनंती केली होती की आम्हाला पाठिंबा द्या. ती प्रिंट मिस्टेक झाली होती, टाईप मिस्टेक होती. त्यांनी तात्काळ टाईप मिस्टेक सुधारून जे आहे आमच्या विनंतीनुसार आम्हाला पाठिंबा दिलेला, त्याबद्दल मी प्रकाशजी आंबेडकर साहेब आणि वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो का सर्व कार्यकर्त्यांनी याबाबत माननीय आंबेडकर साहेबांकडे विनंती केली असावी, त्यामुळे त्यांनी तात्काळ विनंती आमची पण. एका लोकप्रतिनिधीच्या शिफारसीने शहापूरला तहसीलदार बसतात, गेले 6 वर्ष झालेत. त्यामुळे त्या लोकप्रतिनिधींनी हे हॉस्पिटल झालं तर आपलं काय होईल या उद्देशाने जाणून बुजून त्या कायदेशीर कागदपत्रांमध्ये विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न केला. पण आता वेळ कमी राहिलेला आहे. नाव कोणाची घेण्याची मला इच्छा नाही. मी सांगितलं ना, मला कोणावरच गंगा चिखलफेक करायची नाही.